हाकेंच्या उपोषणाचा आज नववा दिवस आहे. हाकेंचं शिष्टमंडळ आज सरकारला भेटणार आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची शिंदे आणि फडणवीसांसोबत फोनवरनं चर्चा झालेली आहे. आज ओबीसी शिष्टमंडळ मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीसांची भेट घेणार आहे. मराठ्यांना वाटलेलं कुणबी प्रमाणपत्र हे रद्द करा, ओबीसी नेते Laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी या स्वरूपाची मागणी केलेली आहे. जालन्यामधील वडीगोद्रीमध्ये ओबीसी आंदोलक आक्रमक झालेत. जोरदार घोषणाबाजी त्या ठिकाणी सुरू आहे. तर ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे, त्यामुळे आता सरकार ओबीसी समाजाला कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आश्वस्त करणार हे बघावं लागेल. लक्ष्मण हाकेंची मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीसांसोबत नुकतीच फोनवरनं चर्चा झालेली आहे आणि आज ओबीसी शिष्टमंडळ हे मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीसांची भेट घेणार आहे अशा स्वरूपाची माहिती समोर येते आहे.
सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी सगळ्यांनी बघितलं आणि थोडंसं आज उद्या जेवढं तुम्ही लवकर कराल तेवढं हे होऊन जाईल. आम्हाला फक्त लेखी आश्वासन मिळावं आमच्या.
तर उद्यापर्यंत आश्वासन मिळावं अशी अपेक्षा Laxman hake यांनी व्यक्त केलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी Laxman hake यांचं फोनवरनं बोलणं झालेलं आहे.
तुमचं आणि मुख्यमंत्र्यांचं संभाषण झालं, त्यामध्ये नेमकं काय झालं ते समोर आलं.
नाही, मुख्यमंत्री ज्या ज्यावेळी ज्या ज्यावेळी फोनवरून संभाषण त्यांच्याशी झालंय त्या त्यावेळी मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावत नाही. मग प्रत्येक वेळी हेच उत्तर असतंय. पण मी आठ दिवस झालं भूमिका मांडतोय, त्याच्यावरती ते विचारच करायला तयार नाहीत.
तोडगा काढेपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाही आहोत, कारण मुख्यमंत्री महोदय म्हणतात वारंवार की ओबीसी आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, धक्का लागू देणार नाही, पण चोपन्न लाख नोंदी वाटल्या गेल्यात. बोगस कुणबी प्रमाण बोगस नोंदी आधारे प्रमाणपत्र वाटले गेले. हे काय सरासर ओबीसी मध्ये ओबीसीचं संपूर्ण आरक्षण संपवल्यास जमा आहे. त्यामुळं आम्ही मुख्यमंत्री महोदयाला म्हणलो तुम्ही धक्का लावणार नाही तर आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं, धक्का कसा लागणार नाही आणि तीस टक्के आरक्षण अबाधित ठेवू असं आम्हाला त्याच्यामध्ये स्पष्ट करावं. आणि मुख्यमंत्री आणि राज्यपालांच्या लेखी आश्वासनानंतर, त्यांच्या सहीनिशी आश्वासनानंतर मिळाल्याच्या नंतरच आम्ही उपोषण सोडणार आहोत. तोपर्यंत उपोषण आमचं कायम चालू राहील, मरेपर्यंत आम्ही उपोषण करण्याची आमची तयारी आहे.
सकारात्मक निर्णय घेतला तर उपोषण सोडू, नकारात्मक निर्णय असेल तर आमचं आंदोलन चालूच राहील.
आणि आता आपण थेट जाऊयात Laxman hake यांच्या उपोषण स्थळावरती, ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी Laxman hake यांचं बोलणं झालेलं आहे. उद्यापर्यंत लेखी आश्वासन द्या असं हाके म्हणतायत. यानंतर काय प्रतिक्रिया उपस्थितांमधून उमटताना बघायला मिळतात? त्या ठिकाणी आता सध्या काय वातावरण आहे, काय चित्र दिसतंय?
नक्कीच गुरु, आत्ताच शिष्टमंडळ थोड्या वेळापूर्वी या ठिकाणाहून गेलेलं आहे. दोन्ही उपोषणकर्ते त्यांच्याशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी फोनद्वारे चर्चा केलेली आहे. चर्चेनंतर असं ठरलं की आज संध्याकाळी पाच वाजता तातडीची बैठक ही ठेवण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक होणार आहे. त्याचबरोबर जेवढे ओबीसी नेते असतील ते सर्व ओबीसी नेते छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली सामील होणार आहे. त्यानंतर नेमकं यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांविषयी चर्चा होणार आहे. चर्चेनंतर चर्चेनंतर मग नेमकं जर मागण्या पूर्ण झाल्या तर त्या मागणींचं पत्र राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला द्यावं अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या मागणी जर पूर्ण झाल्या त्यानंतर त्या शिष्टमंडळाचे जे ओबीसी नेते असतील ते या ठिकाणी परत येतील आणि यांना सविस्तर सांगतील की मग नेमकं त्यामध्ये मागण्या मान्य झाल्या आणि त्यामध्ये कुठल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत किंवा कसं. मग त्यानंतर समाधान झाल्यास आम्ही हे उपोषण सोडू, अन्यथा आमचं उपोषण पुढेही अशाच पद्धतीने सुरू राहील अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आहे. त्यामुळे आजही अजूनही आपल्या भूमिकेवरती दोन्हीही आंदोलनकर्ते ठाम आहेत. गुरु.
बरोबर आहे. हाके आणि वाघमारे दोघेही आपल्या भूमिकांवरती ठाम आहे. लेखी आश्वासनाची दोघांनाही अपेक्षा आहे. त्यामुळे आता अर्थातच सरकार दरबारातनं काय निर्णय होतो, कशा पद्धतीनं त्यांना आश्वस्त केलं जातं हे बघावं लागेल. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.